श्री संत गजानन महाराज पालखी एकतीस जुलैला शेगावमध्ये आगमनाच्या तयारीत, ठाणेदार नितीन पाटील यांचे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. पंढरपूरहून परत येणारी श्री संत गजानन महाराजाची पालखी यात्रा एकतीस जुलै रोजी शेगावमध्ये आगमन करणार आहे. या पार्श्वभूमीवर शेगाव शहरात उत्साहाचे आणि भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले असून लाखो भाविकांच्या गर्दीची शक्यता लक्षात घेता शेगाव पोलीस प्रशासनाने सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेसाठी जय्यत तया तयारी केली आहे. शेगाव ठाणे ठाणेदार नितीन पाटील यांनी नागरिकांना आणि भाविकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी म्हटले आहे की पालखीचा मार्ग आणि शहरातील गर्दी लक्षात घेता नागरिकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे, अनावश्यक गर्दी टाळावी आणि कोणतीही शंका अथवा संशयास्पद हालचाली असल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. पालखी सोहळा हा शहराच्या श्रद्धेचा भाग असून पोलीस प्रशासन भाविकांच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध आहे, असेही पाटील यांनी स्पष्ट केले आहे. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
शेगाव शहर येथे एकतीस येणाऱ्या एकतीस तारखेला संत श्री गजानन महाराजांची पालखी पंढरपूरहून येत आहे. परतीच्या प्रवासामध्ये तीस तारखेला खामगाव शहर येथे मुक्कामी असून एकतीस तारखेच्या सकाळी प्रस्थान आहे आणि शेगाव शहरच्या हद्दीमध्ये साधारणतः नऊ साडेनऊच्या दरम्यान आसपास येण्याची शक्यता आहे. सदर पालखीबरोबर सालाबादाप्रमाणे यंदाही खूप मोठ्या प्रमाणात वारकरी व भक्तगण असतील, तरी सर्व शेगाव शहराच्या व आसपासच्या पंचक्रोशीच्या सर्व जनतेस माझे आवाहन आहे की सर्वांनी येताना गर्दी करू नये, वाहतुकीचे नियम पाळावे. तसेच आपली वाहने ही ज्या ज्या ठिकाणी स्लॉट्स केलेले आहेत त्या ठिकाणी थांबवून, जसं आता गोलखेडची वाहने आहेत ती वाटिका चौकाच्या पलीकडेच थांबवलेली आहे, त्या ठिकाणी आपण एक वेगळा वाहनांचा पार्किंग स्लॉट वेगळे दिले आहे, त्या ठिकाणी पार्किंग करावे वाहने. तसेच काशीराणी पेट्रोल पंपापासून एक रस्ता जो पुढे मुरारका चौक ते मंदिरकडे जातो, या रस्त्यावरही काही लोक दर्शन घेऊन पुन्हा मंदिराकडे जाऊ शकतात, जेणेकरून मुख्य जो मार्ग आहे त्यातील गर्दी ही कमी होईल. तसेच त्या दिवशी भाविकांनी एक गोष्ट पुन्हा पाळायची असते की बरोबर मौल्यवान वस्तू आहे, शक्यतो कॅश कमी असावी आणि मौल्यवान गळ्यातील चेन असेल, सोन्याची चेन असेल किंवा मंगळसूत्र आहे त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावे, कारण गर्दी असल्यामुळे.